नमस्कार नमस्कार दोस्तांनो, गुड मॉर्निंग. आता कसं आहे माहिती का, अकरा टायमिंग झाला, चोराला शाळेत घालून आलो.
हा. पोरा गेली शाळेत. हा.
आलो एक वायच म्हणलं आता भुका लागली तेव्हा केलं पाहिजे नाश्त्याला काहीतरी, आहे का नाही? पण ही बाय काय चाललंय आता धुणं भांडीन कशाचं काय?
हा, जेवलो पाहिजे. चालली ती भांडी घासायची. काय आता परत लय उशीर होतो मग उन्हात.
हा
परत घास वाटत नाही की जुनं भांडी करू वाटत नाही उन्हात.
बरं, उरक लवकर व्हायचं.
झाली की भांडी घास.
हा जमल ना उरकायला? फटाक दिसून उरक आणि कर वाय जेवायला काहीतरी. का केलंय?
जेवण केलंय की.
हा काय
केलंय की. भाकरी आणि कालवण.
अगं भाकरीन कालवण हायच की रोजचं, पण काहीतरी नवीन करायचं. बा कसं काय घरापुढचं वातावरण झालंय.
काय करू बाया.
खारवड वाळायला टाकलं ते, सांडगं वाळायला टाकलं ते, शाबूच पापड वाळलेलं आहे इथं, ते मी तुम्हाला दाखवतो. थोडंसं तर काय करतो माहिती का, आंब्याला मोहर कसं काय आला सांगा तेवढा खतरनाक.
आज सेटिंग लागले की आंबा सेटिंग व्हायला लागले की.
हा सेटिंग व्हायला लागलं का? हो का, इकडं मोहर लागलाय आणि इकडे मोहर लय लागलाय. हो का, हा इकडं तर लय कळायला लागली ती, खतरनाकच कळायला लागली ती. हो का, आहे का? यंदा बघा लोणच्याचा आंबा नाही नाही गी होय ग, लोणच्याचा आंबा नाही म्हणायचं. या तर वाळली फांदी काढायला पाहिजे एक. उरक लवकर तुझं, माणसाला भुका लागले ते काय हाय का नाही लाग काय.
पलीकडे अंग काय लोखंडाचं अंग आहे का?
बस करते धुवायचं, राहून दे नंतर तू,
अंग काय पोटात काय आहे? काय अं, आम्हाला नव्हती का भुका लागली हा?
नंतर तू स्वरान दोघी तुम्ही जेवलाय मगाशी.
काय खाल्लंय जेवण?
हा
काय जेवली मी? कुठे जेवली अजून?
उरकल काच्याला, चला.
झालं की. पुढं आहेत तेवढी तर भांडी लागते ती ना घासायला.
कशाचं घासायला लागते ती तुम्हाला. आबाच काय चाललंय बघून या आपण.
हा बघ, आंघोळ केली की दिसली नाही.
आबा आबाला सकाळी अंडी दिली त्या,
हा बन आंघोळ केली का नाही काय माहित.
केली का आंघोळ मग काय? आबा काय पारस राहतो आबा बाहेर येत नाहीत अलीकडे. काय झालंय माहितीये का, आबा कुचामलं ते. आबा अयो आबा आमचा बघा. ते म्हणला अंडी खाल्ली का? दोन्ही दोन्ही खाल्ली का? बर असू दे, काय नाही. कसं काय पाहिलं का? हा हे आमचा आबा काय म्हणताय मग, बरं आहे का नाही? बाहेर वाज बसायचं. हम्म? येऊ का मग? मांजर काय वराडतो का मांजर? हे का काय ये ये इकडे चल. हा ये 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 चल, आम्ही जेवण करतो मग. हा आबाचं काय चाललंय? तुम्ही आबा काल म्हणलं ना आबा कुठे आहेत, आबा कुठे आहेत? आबा दिसलं नाहीत. आपण दोन तीन दिवस झालं काय आमच्याच माग काम चाललंय, लिहावं लय काम, हीच काम वाळवण कुठं काय कर काय कर, त्यात नाही काय मला फिरायच गावा ना. आणि आबा दोन दिवस झालं काय बाहेर बसलं नव्हतं. असून दे, तुम्हाला आबा दाखवलं म्हणजे कसं आहे व्हायचं बरं वाटतंय का नाही? आबान पहिले लय कष्ट केलेलं आहे, है का नाही ग? बघा ही कडे धुती आता. आता काय करायचं माहिती का? मिरच्या भाजायची ती. हा मिरच्या,
काय मग तर कढई होती की धुवून तुम्हाला म्हणजे घ्यायचं होय.
हा कांदा शिजवला आणि आता कडे धुवायची चालली बघा त्याची कांद्याची, है का नाही ग?
हो, मिरच्या भाजायला
हा तर कोणा कोणाला मसाला पाहिजे घ्या बरं का. मसाला आपला टेस्टी मसाला आपल्याकडे आहे, घाटी मसाला, मालवण मसाला, हे सांगतच नाही.
नंबर आहे. तुम्ही आहे की सांगायला, माझं काय करायचं काम आहे, सांगायचं काम तुमचं आहे.
काय बोलती, कशी बोलती, चांगली धुकड आहे.
कढई भांडी धुवायला लागते ती केलेली
त्यात मिरच्या भाजायची ते तेल टाकून झेपाना सुद्धा कड कोपऱ्या काढ, तिथलं काढ, भिजाय घाल ना थोड्या वेळ राहून दे, लगेच लागणार आहे.
काढली. आवरा ना मला नाही लगेच लागायचं,
हो हो ही
आवरतच नाही, पालथी करायचं काय करू.
मी घालतो पालती मग करतो. उन्हात ठेव ठेवतो, ऊन कसलं चटाकतंय आज.
लय ऊन आहे बाया.
खरं शाव बटाटा खारट झाला असता, मसाला करायचा होता, पापड लाटायचं होतं अजून उडदाचं, परत आज येऊन जाऊन दारी परत धरायला पाणी आलं तर दारी धार लागणार आहे की.
हा मग
मी शकत करून म्हणतोय संध्याकाळच पाणी धरायचं का ना आता.
मग काय तर आता कुठं घरात पत्र जरा की कढई करा.
हा तेच की, दुखी दो तरी दो मी घालतो पालती. ते तर कस काय गोठा आहे बघ, कोंबड्या पळते त्या अंड्यासाठी.
अरे मला भुका लागले.
आता हिने काय केलंय काय माहित. हो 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 अंडा आहे का नाही हिला? हा
कुठं कोंबडीला अंडा असतं का?
हा काल घातलेलं का दुसरं घातलेलं काल? त्या अंड्यावर बसली असेल बरोबर. मी वळखलंच होतं. आता हे बी खुडूक झाली दिसती हो. अंड आता मायचं कुताड त्याच्या. आमच्या बायकोला तेवढी अंडी खावी तिला खार बार. कसं अंडे खाल्लं चांगलं असतं गर्भवती स्त्रीनी. काल डॉक्टरांनी असं सांगितलं खाल्लं पाहिजे मला. मी नाही खात बरं का, मी पाळलं वशाटच खात नाही आता अलीकडं. ती फक्त अंडीच खाते, ती मटण बी खात नाही. त्यामुळं चाललंय आता एक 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 साठवून द्यायचं असं. <laughs> लागा जेवणाच तयारी.
बघा मस्त असं कसं भाजी बनवली तरी बरोबर आहे, आमच्या आवडत एवढी चांगली केली तरी.
कुठल्या मसाल्याची केली
तुम्हीच ओळखा की का?
गाठी खतरनाकच झाली लागा.
हो बघा कशी बटमट केली की नाही घालून.
खतरनाकच आहे का नाही बघा. तुम्ही स तुम्हाला सांगून तुम्ही घ्या घाटी मसाला घ्या, खरंच कारण एक नंबर होतं. कटमुट झालं आणखीन. त्यात कांदा लसूण असतो, खोबरं असतं, धन असतं. आता बनवा घेणार आहे मी तुम्हाला. हा इकडे लसूण नीट करून ठेवलाय. आणि इथं शाबूचं पापड, होय शाबूचं पापड आहे, वाळलेलं आहे इथं. इथं अजून पडतंय उन्हात ठेवलं. इकडे शाबू बटाटे खारवड आहेत, असं मस्त खारवड झालतंय बघा. असं बाईच बारकं होत होतं बरं का, लय मोठं होत नाही बरं का, पण तळ्यावर लय मोठं होत होतं. तळून तुम्ही बघा एवढंच होत होतं, तळ्यावर लय मोठं होत होतं. आता ताई साहेबांना द्यायचंय इकडं, काय गं कुठं द्यायचं ही मिरजला, तिकडं सांडगं ठुलतंय, सांडगं ठुलतंय वाळा इथं असं. तो ती ती पिलात आहे ती बरोबर, तरी म्हणतोय वराडती का म्हण, कुलप लावून गेलती या. किती किती माणसं इडी ती बैली का. आता तिने पिलासाठी काय करायचं, कुठं जायचं? हा होय ग, कसं काय करायचं बघा. आणि हिचं काय चाललंय जेवायला? होय ग, राहून दे ती जेवाय.
जेवायचं जाऊ देऊन जमतंय.
आता घ्यायचा मिरची भाजायला.
या सर्वांनी जेवायला.
आणि तिला आज घाटी मसाला बनवायचा ठेवणार आहे मी डंकावर, आणि मी पापड लाटा घेणार आहे, कारण की हो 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 चाकू दाखवा भैया, कांदा आहे होय
हो, ताट घ्या ती वरची चाकू. कांदा चिराय. मला परत जायला लागेल की आता कांद्यासाठी.
का ग? बघा जेवाय काय मस्त केलंय बरं का, खतरनाक जेवायला आज आहे. काय कशी आमटी केली या,
मुलगा.
हुलग्याची भाजी केली होय.
हो.
या सगळेजण जेवण करायला मग मस्तपैकी.
कढाई भरून केली, अशी कशी नाही केली एवढी थोडी.
काय बोलती कड तर भरली का लागा हापच कर, काय तर आपलं बोलायचं.
तेवढीच बस, तेवढंच चांगलं असतं.
हो तेवढं चांगलं असतं. येडं कुठलं
जेवा.
काय जेवा
माणसाला लागले ते भुका.
बघ की मग. या सगळेजण जेवण करायला मस्तपैकी हुलग्याची आमटी.
मग काय करा.
आता ते काय झालं माहिती आहे का, बनवायला बनवली कधीच मला माहित नाही, नाही तुम्हाला रेसिपी दावली असती.
तुम्ही गावात गेल नाही कुठं होता काय माहिती, मलाच माहित नाही.
मी गेलो तू दिल्लीला. <laughs> येते का तू माझ्या संग फिरायला?
नग जा एकटंच.
आणि अंडी खाल्ली का कधी?
हल्ली सकाळी कुठं आंघोळीच्या आधीच. हा.
आंघोळीच्या आधी शिजून खाल्ली होय. बघा कसं आहे बैल का, आंघोळीच्या आधी शिजून खाल्ली, कारण की घ घरात एंट्री नाही परत मटण वशात खाल्ली अजिबात नाही.
कांदा लागतो, काय करावं, कांदा पहिल्यांदा लागतो आमच्यात. मग काय,
तिथं सांगितलंय मी एंट्री नाही, काय असेल ती आंघोळ करायच्या अगोदर करायचं. स्वरा दोघी स्वराला शाळेत घालवलं.
स्वरा गेली शाळेत.
हां या जेवण करायचं सगळेजण.